वतीनं जे आमचे आंदोलनकर्ते आदरणीय दीपक भाऊ बोऱ्हाडे यांना समर्थन देण्यासाठी आमचा जाफराबाद तालुका या ठिकाणी आमच्या जाफराबाद तालुक्यातले ते भूमिपुत्र आहेत. संपूर्ण समाज बांधवांना, जे की आमचे बांधव संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी मेंढ्या घेऊन जात असताना आणि त्यांचं जे काही गरिबी आहे, त्यांना NTमधून STमध्ये या ठिकाणी जायचं आहे. त्यासाठी या ठिकाणी आमचे मित्र आदरणीय दीपक भाऊ बोऱ्हाडे यांनी आमरण उपोषण या ठिकाणी सुरू केलेलं आहे. संपूर्ण महाराष्ट्रानं या ठिकाणी त्यांची दखल घेतलेली आहे. मी या ठिकाणी जाफराबाद तालुक्याच्या वतीनं आणि सर्व आमच्या धनगर बांधवाच्या वतीनं आणि सर्व मराठा समाजाच्या वतीनं या ठिकाणी आदरणीय दीपक भाऊ यांना जाहीर पाठिंबा या ठिकाणी दिलेला आहे. या ठिकाणी आदरणीय दीपक भाऊ यांच्या आंदोलनाला या ठिकाणी यश आलेलं आहे. माझी या ठिकाणी एकच विनंती आहे की सरकार मायबाप, जे कोणी या राज्याचे कर्तव्य दक्ष मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, दोन्ही उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब आणि माननीय एकनाथजी शिंदे साहेब, आपण या राज्याचं नेतृत्व करत आहात. समाजाला न्याय देण्यासाठी या सर्व लोकांनी आपल्याला या ठिकाणी विराजमान केलेलं आहे. माझी जाफराबाद तालुक्याच्या वतीनं, जालना जिल्ह्याच्या वतीनं, विशेषतः धनगर समाज आणि मराठा समाज या सर्व समाजाच्या वतीनं आपल्याला विनंती आहे की आपण या ठिकाणी माझ्या या समाजाला न्याय देण्याचं काम करावं, अशी या ठिकाणी संबंध जाफराबाद तालुक्याच्या वतीनं, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्षाच्या वतीनं या ठिकाणी मी आपल्याला आव्हान करतो, सांगू इच्छितो की खरंच या समाजाला या आरक्षणाची गरज आहे. या आरक्षणाचे फायदे आमचा जो बांधव आहे धनगर समाज, त्याला शिक्षणामध्ये, त्याला नोकरीमध्ये या ठिकाणी फायदा व्हावा, अशा पद्धतीचं या ठिकाणी हे आंदोलन या ठिकाणी दीपक भाऊ या ठिकाणी करतायत. माझी सरकारला विनंती आहे की आपण या ठिकाणी या समाजाला या ठिकाणी STमधून या ठिकाणी आरक्षण द्यावं. द्यावं म्हणजे काही नव्यानं नाही द्यायचं आहे, त्यांचं ते हक्काचं आहे, अधिकाराचं आहे. फक्त त्यांना त्यामध्ये समाविष्ट करावं आणि न्याय देण्याची भूमिका या ठिकाणी आपण राज्यकर्ते म्हणून या ठिकाणी करावी, अशी माझी तुम्हाला नम्र विनंती आहे.